आपल्या राज्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व नेत्यांचं, सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर.
आजच्या सभेला प्रामुख्यानं इथं उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय चेनूभाऊ, आदरणीय श्वेताताई, आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार आपले जिल्हाध्यक्ष विजयराजी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की नगरपालिकेची निवडणूक ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अंतिम टप्प्यात ही निवडणूक आलेली असताना बुलढाणा शहरामध्ये ही प्रचार सभा होते. नगरपालिकेची निवडणूक म्हणजे आपल्या आपल्या गावाची भविष्याची निवडणूक असते. या संस्थेच्या माध्यमातून गावाचा विकास साधला जात असतो. या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाच्या छोट्या छोट्या समस्या पासून मोठ्या मोठ्या कामांपर्यंत सर्व गोष्टींचं दार उघडं होत असते. आणि हे होत असताना आपल्या सर्वांना ठरवायचं असते की ही संस्था कोणाच्या हाती दिली पाहिजे. आज ते ही संस्था चांगल्या लोकांच्या हाती दिली तर आपलं गाव हे भविष्यात पुढे जाणार आहे की आपलं गाव मागे येणार आहे, हे आता ठरवायची वेळ आलेली आहे. चांगले कामं झाले तर आपलं गाव प्रगतीकडे जाणार आहे, आपल्या गावाच्या समस्या दूर होणार आहेत, आपल्या गावातील पुढची जी पिढी आहे त्यांना ज्या पायाभूत सुविधा पाहिजे त्या पायाभूत सुविधा इथं निर्माण होणार आहे. आणि जर चांगल्या लोकांच्या हाती हे गेलं नाही तर काय होऊ शकते हे बुलढाणाकरांनी चांगलं अनुभवलेलं आहे. बुलढाण्यामध्ये काय हालत आहे नगरपालिकेची हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे आता ही वेळ आहे की आपल्याला यावेळेस चांगले उमेदवार या नगरपालिकेत पाठवायचे आहे. एक चांगले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून आपण दिलेले आहेत. अर्पिताताई विजयराजजी शिंदे यांच्या माध्यमातून बुलढाण्याच्या पुढच्या भविष्याची मुहूर्तमेढ आता रचल्या जाणार आहे. आणि चांगल्या प्रतीचे रस्ते, स्वच्छ बुलढाणा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, इथे लागणारं प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चर येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून आपल्यासाठी तयार होणार आहे.
आणि आपल्याला माहिती आहे की जर चांगले उमेदवार दिले, त्यांनी चांगलं प्लॅनिंग केलं तर त्यांच्या पाठीशी ताकदीनं देवेंद्रजी फडणवीस उभे राहणार आहेत आणि वाटेल तेवढा निधी, वाटेल तेवढा निधी देण्यासाठी ते तत्पर आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना मी जास्त वेळ आपल्या आणि बावनकुळे साहेबांच्या मधात घेणार नाही, पण आपल्याला एवढंच सांगणार आहे की शांत बुलढाणा, भयमुक्त बुलढाणा करायचं असेल तर आता अर्पिताताईंना आणि सर्व नगरसेवकांना निवडून देणं आवश्यक आहे. महायुतीचे सर्व नगरसेवक आणि अर्पिताताईंना 2 तारखेला कमळाचं आणि महायुतीचे सर्व चिन्हांचे बटन दाबून आपण प्रचंड मतांनी विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अध्यक्ष विजयराजे शिंदे यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत.